स्टार प्रवाह वाहिनीने काही दिवसांपूर्वीच नशीबवान या नव्या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांबरोबर शेअर केला आहे. यामध्ये लोकप्रिय अभिनेते अजय पुरकर आणि अभिनेत्री नेहा नाईक यांच्या प्रमुख भूमिका असणार आहेत. याशिवाय मुलगी झाली हो या मालिकेतील अभिनेत्री म्हणजेच प्राजक्ता केळकर यासुद्धा नशीबवान मालिकेमध्ये झळकणार आहेत. आता नवीन मालिका सुरू होणार म्हटल्यावर कोणती ना कोणती जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार. कोणती आहे ती मालिका जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच मनोरंजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचत राहतील. येत्या काही दिवसात स्टार प्रवाह वाहिनीवर जवळपास 14 महिने अधिराज्य गाजवणारी लोकप्रिय मालिका बंद होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या मालिकेत अनेक लोकप्रिय कलाकार महत्त्वपूर्ण भूमिका साकारत आहेत. या मालिकेचं नाव आहे थोडं तुझं आणि थोडं माझं. थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका गेल्या वर्षी 17 जून 2024 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची पसंती मिळवली. लोकप्रिय अभिनेत्री शिवानी सुर्वेचं अनेक वर्षांनी टेलिव्हिजनवर कमबॅक असल्याने या मालिकेची सर्वत्रच विशेष चर्चा झाली. मात्र समोर आलेल्या माहितीनुसार थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका लवकरच ऑफ एअर होणार आहे. येत्या 25 ऑगस्टला या मालिकेच्या शूटिंगचा शेवटचा दिवस असेल. याबाबत वाहिनीने अद्याप कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेला गेल्या 14 महिन्यात TRPसुद्धा चांगला मिळाला होता. शिवानीचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या मालिकेने सुरुवातीपासूनच कायम टॉप 5मध्ये आपली जागा निर्माण केली होती. याशिवाय शिवानी आणि समीर परांजपे यांची फ्रेश जोडीसुद्धा प्रेक्षकांना खूपच आवडली होती. शिवानी सुर्वेच्या मालिकेचं कथानक गेल्या काही दिवसांपासून अंतिम टप्प्यात पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. आता लवकरच रणजितचं सत्यसुद्धा सर्वांसमोर उघड होणार आहे. याच दरम्यान मानसी तिच्या गायत्री वहिनींना रणजितने सांगितलेल्या गोष्टी जर खऱ्या असतील तर तुम्ही माझं आजवर कधीही न पाहिलेलं रूप बघाल अशी सक्त ताकीद देणार आहे. दरम्यान थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका रोज रात्री 9 वाजताच्या स्लॉटला प्रसारित होते. त्यामुळे आता ही मालिका बंद झाल्यानंतर रात्री 9 वाजता कोणती मालिका प्रसारित होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेचे तुम्ही चाहते आहात का? ही मालिका बंद व्हायला हवी का? किंवा स्टार प्रवाह वाहिनीची कोणती मालिका बंद व्हायला पाहिजे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.